तर आत्ता वाजलेत सव्वा सात आणि मी पोचलो इंदोरमध्ये. सकाळी चार वाजता जी राईड सुरू केली होती तिचा पहिला टप्पा आज इंदोरमध्ये संपला. सो फायनली दोन वर्ष ज्या ट्रिपसाठीची आतुरतेने वाट बघत होतो ती ट्रिप आत्ता सुरू होते. आणि जे काल सामान तुम्ही इंट्रोडक्टरी व्हिडिओमध्ये बघितलं होतं ते सगळं पॅकिंग करून झालेलं आहे. ते फक्त आता या गाडीवरती चढवायचं आहे आपल्याला. आणि हे सगळं सामान मी ते खाली आणून ठेवलेलं आहे. तर पटकन मी हे सगळं बांधतो आणि प्रवासाला सुरुवात करतो. गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आपल्या राईडला तर सुरुवात झाली आहे. वाजलेत सकाळचे चार आणि आपण इथे आत्ता चहा वगैरे घेतलेला आहे. आणि हे काही आपले मित्र आपल्याला सोडायला आलेत. हा विवेक, हा निशांत शाळेतला मित्र, आणि हा आकाश, हा असाच मित्र आहे, हा असाच मित्र आहे हा. तर आता आपल्या राईडला सुरुवात झाली आहे. पहिला टप्पा जो असेल आपला राईडचा तो असेल धुळ्यापर्यंत जाणं. धुळ्याला गेल्यानंतर एक छोटासा ब्रेक होईल, नाश्ता करेल तिथे आणि मग पुढची जर्नी कंटिन्यू करेल. तर बघत राहा पूर्ण व्हिडिओ. तर घरापासून जसं जसं मी लांब चाललो आहे तसं तसं मला एक वेगळीच भीती वाटते, कारण की सामान जे काल मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं त्यातलं मला असं सारखं काहीतरी वाटतं की आपल्याकडून काहीतरी राहिलं आहे घ्यायचं. सो ही भीती अजून वाढतच चालली आहे जसं जसं मी घरापासून लांब चाललो आहे. राईडबद्दल एक अपडेट द्यायचा झाला तर आत्ता मी मंचर क्रॉस केलेलं आहे आणि मला अजून साधारणपणे दोनशे साठ किलोमीटर जायचं आहे धुळ्यापर्यंत पोहोचण्यासाठी. सो हा प्रवास माझा चालू आहे आत्ता. आणि धुळ्याला गेल्यानंतर मी एक छोटासा ब्रेक घेईल आणि त्या ब्रेकमध्ये मी नाश्ता वगैरे करेल आणि तोपर्यंत तुम्ही या व्ह्यूजची मजा घ्या. हे सगळे काय सुंदर नजारे दिसत आहेत आपल्याला. आणि इकडे बघताय तर पाऊस अजिबात नाही आहे. घरातून मी जेव्हा निघालो होतो तेव्हा पाऊस खूप होता, मला रेन लायनर्स वगैरे घालायला लागले. पण आता तुम्ही इकडे बघताय की पाऊस नाही आहे. खूप छान वाटतं की पाऊस नाही आहे आणि हे वातावरण असंच राहावं अशीच माझी प्रार्थना असेल देवाकडे. सो देवा प्लीज ऐक माझं. तर घरातून निघताना मी पेट्रोल वगैरे काही भरलं नव्हतं. काल रात्रीच मी जेव्हा सगळं पॅकिंग वगैरे केलं त्यावेळेला पेट्रोल भरून आलो होतो. सगळ्यात पहिल्यांदा जेव्हा पेट्रोल फि टाकी जेव्हा फुल केली तेव्हा आठशे तीन रुपयाचं पेट्रोल बसलं त्याच्यामध्ये. सो हे सगळे रीडिंग्स मी लिहून ठेवणार आहे, जेणेकरून एक लास्टला मला ट्रिपचा एक खर्च पेट्रोलवरती किती झाला आहे हे कळेल आणि गाडीने ॲव्हरेज किती दिलं हे सुद्धा कळेल.
तर सकाळी मी चार वाजता घरातून निघालो आणि चार म्हणजे सा-, साधारणपणे साडेतीन वाजता घरातून निघालो. अ, तीनला सगळ्या बॅग्स वगैरे घेऊन मी खाली आल्यानंतर माझा बराच वेळ हा पॅकिंगमध्ये गेला आणि, अ, पॅकिंगमध्ये स-, म्हणजे बंजी कॉर्ड्सनी मी सगळं लगेज वगैरे बांधलं आहे, या सगळ्यामध्ये माझा बराच वेळ गेला. आणि त्याच्यानंतर, अ, मी निघालो साधारणपणे साडेतीन वाजता आणि नाशिक फाट्याला पोचल्यानंतर मी माझे मित्र काही मला सोडायला आले होते, तर त्या मित्रांसोबत मी चहा घेतला आणि तिकडनं सगळ्यांचा एक लास्ट शेवटचा मी बाय बाय गुड बाय करून निघालो, राईडसाठी कंटिन्यू केलं. तर मध्ये दोन तास मी काय रेकॉर्डिंग करू शकलो नाही, कारण की अंधार होता आणि अंधारात मी जनरली रेकॉर्डिंग करणारच नाही आहे, कॉज काही पॉईंट नाही बनत त्या गोष्टीचा, कारण की दिसतच नाही काय. आणि शिवाय आपली बॅटरी पण थोडी सेव्ह राहते. कसं तुम्ही आता बघू शकता की हे नजारे आपले आत्ताचे जे आहेत ते खूप सुंदर आहेत. आणि मध्येच एक स्पीड ब्रेकर आलेला आहे, गाडी बंद. ओके, ते जरा काय होतंय गाईस की रायडिंग शूजची अजून सवय नाही आहे ना, तर ते पायामध्ये गिअर आणि ब्रेक असा पटकन बसत नाही आहे. सो ती हळूहळू सवय होईल मला जसं जसं मी राईड क-, क-, करेल तसं तसं. तर बघूया आता म्हणजे पुढे जाऊन कसा काय प्रवास होतोय माझा. I hope सगळा प्रवास एकदम व्यवस्थित होईल, चांगला होईल, अशीच माझी अपेक्षा आहे. आणि छान असे नजारे आता तुम्हाला बघायला मिळतील गाईस, एकदम मस्त. पूर्वेकडून सूर्य उगवतोय, इकडे आकाशात त्या बाजूला सगळे डोंगर डोंगर आहेत आणि हा एक असा सुंदर असा नजारा आहे. आणि मला खरंच गाडी चालवायला ना खूप मजा येते गाईज आत्ता, कारण की इतकं भारी वाटतंय. सकाळ होते, छान असं वातावरण झालेलं आहे. सो या वातावरणामध्ये मी पटपट पटपट स्पीडअप करून जेवढं शक्य होईल तेवढा डिस्टन्स डे टाईममध्ये कव्हर करेल. नाईटमध्ये शक्यतो मी ड्रायव्हिंग करणार नाही आहे आणि जर का केलं तरीसुद्धा ते खूप कमी करेल, म्हणजे दोनशे ते तीनशे किलोमीटर्स, त्याच्यावरती मी जाणार नाही आहे नाईटमध्ये. पण डेमध्ये माझा प्रयत्न असेल की सातशे ते आठशे किलोमीटर मी जे दिवसाचे बारा तास मिळतात त्याच्यामध्ये कंप्लीट करेल. सो चला तर मग पटकन धुळेला पोचतो आणि आधीमध्ये काही अपडेट्स असतील ते देतो.
तर सूर्यदेवाचं सुद्धा दर्शन आपल्याला झालेलं आहे. ढगांच्या मागून सूर्य वरती आलेला आहे. इतकं छान दिसतायत ना ते डोंगर समोरचे, खूप मस्त आहे. आणि हा डाव्या बाजूचा डोंगर सुद्धा खूप छान दिसतोय. ऑलमोस्ट तीन तासाच्या कंटिन्युअस रायडिंगनंतर मी छोटासा एक ब्रेक घेतला आहे. या ब्रेकमध्ये मी माझ्याकडे जे प्रोटीन बार होतं ते खातो आहे सध्या. आणि तोपर्यंत तुम्ही आजूबाजूचे व्ह्यूज बघा. स्पेशली जेव्हा जून आणि जुलैचा महिना असतो, जेव्हा मान्सून टायमिंग असतो, त्यावेळेला पुणे, नाशिक, त्याच्यानंतर कोकण एरिया, हे सगळे एरियाज एकदम लश ग्रीन होतात. आणि इथे जे व्ह्यूज दिसतात ना त्याची कल्पनाच करू शकत नाही, जणू काही आपण स्वर्गातच आलो आहे असा फील असा फील येतो. तर हे काही व्ह्यूज आहेत. तर गाडी आता मी साईडला थोडी वेळ उभी केलेली आहे आणि प्रोटीन बार एन्जॉय करतो आहे आणि सोबत आजूबाजूच्या व्ह्यूजचा मी आनंद घेतो आहे. तुम्ही पण आनंद घ्या माझ्यासोबत. अरे बापरे. सो गाईज, आता माझी थोडी ऑफरोडिंगची प्रॅक्टिस सुरू आहे, कारण की रोड खूपच खराब आहे कंडिशन, तुम्ही बघू शकता. आणि मगासपासून मी जवळपास पंधरा वीस मिनिट झाले गाडी पूर्ण लेफ्ट साईडनेच चालवतोय, कारण की लेफ्ट साईडला माती आहे, तिकडे गाडी तिकडे गाडी आदळत नाही आहे. आणि राईट साईडला बघता तुम्ही आता कसले खड्डे आहेत ते, ट्रकचे टायर बघा दंदन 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 नुसते आदळत आहेत नुसते. आता थोडंसं बाहेर येऊया. तर माझ्या मते अजून आपल्याला धुळ्याला पोचायला साधारणपणे तीन एक तास, तीन किंवा दोन तास लागतील, कारण की साधारणपणे दीडशे किलोमीटर आपलं अंतर बाकी आहे अजून. सो जर का असाच रस्ता असेल तर नक्कीच तीन तास लागतील, आणि जर का हायवेसारखा रस्ता मिळाला मगासारखा एकदम प्लेन तर दोन तासात सुद्धा पोचू शकतो. तर बघूया आता किती वेळ लागतोय. तर जे ऑफरोडिंग मला लडाखला जाऊन करायचं होतं ते मला जाण्याच्या आधीच करावं लागतंय. अजून मी महाराष्ट्राची बॉर्डरसुद्धा क्रॉस नाही केली, त्याच्या आधीच माझं ऑफरोडिंग सुरू झाले. अरे बापरे, माहीत नाही आता पुढे काय होणार आहे.
हा फायनली असं वाटतंय की चांगला रस्ता सुरू झालाय. बघूया आता. अरे नाही अजून आपटलं आपटलं ऐक नाही नाही अजून काय चांगला रस्ता सुरू झालेला आहे असं वाटत नाहीये मला. पुढे तर आणखीनच खराब रस्ता दिसतोय. ट्रक फार धूळ उडवत आलाय. अरे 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 अवघड आहे. फायनली एकदम गुळगुळीत गालासारखा रस्ता आलेला आहे. चला आता गाडी पळवायची वेळ आलेली आहे. साठ सत्तरच्या स्पीडने गाडी मस्त पळवूया. हा आता जरा माझ्या जीवात जीव आलेला आहे गाईज, कारण की मस्त मला रस्ता आता मिळालेला आहे. आता जे मागे टाइमपास झाला तो सगळा मला इथे भरून काढायचा आहे. आणि तुम्ही समोर बघताय त्या काकांच्या गाडीवरती केवढं सामान आहे. माझ्या गाडीवरती तर काहीच सामान नाही आहे. त्यांच्या गाडीवर बघा काय काय आहे. बापरे, एक प्लॅस्टिकचा पिंप, भांडी, खेळणी, झाडू, बापरे. वरनं काका काकूंना पण घेऊन चाललेत. मानलं पाहिजे यार. आपल्याजवळ तर काहीच सामान नाही आहे मग बघायला गेलं तर. पण ते इथल्या इथं जाणार आहेत, आपण लांब जाणार आहे, हा पण फरक आहे. ते जाऊ दे. मी रस्त्याची थोडी तारीफ काय केली, लगेच रस्त्यानी मनावरच घेतलं. रस्त्याची तारीफ नाही करायला पाहिजे काहीच, नाहीतर मग वाट लागते. रस्त्याची तारीफ केली ना की मग रस्त्याला कळतं की हा माझी तारीफ करतोय. मग रस्ता म्हणतो थांब, माजू नको तू, तुला दाखवतो मी बरोबर, असं म्हणतो रस्ता. पण नाही, पहिल्यापेक्षा तरी बेटरच आहे ॲटलिस्ट. फायनली एक तासभर खराब रस्त्यांवरनं गाडी चालवत खड्ड्यांमधून आदळत झाल्यानंतर फायनली मला हायवे सापडला आणि आता मी हायवेला लागलो आहे. सो आता तरी कदाचित स्पीड चांगला पकडेल आणि आपण लवकर पोचू थोडंसं. तर गाईस हायवे वगैरे काय लागलेला नाही आहे. ह्या जो वरती हायवेसारखं स्ट्रक्चर जे दिसतंय तुम्हाला, हा आहे समृद्धी महामार्ग. इकडे टू व्हीलरला परवानगी नाही. तर आपल्याला बहुतेक अजूनही असाच खालच्या रस्त्याने जावं लागेल, जो की एकदम खराब असणार आहे. तर गाईज आत्ता गाडीचा स्पीड साधारणपणे साठ ते सत्तर एवढा आहे आणि अशा सिच्युएशनमध्ये जर का तहान लागली तर आपण कंटिन्युअस म्हणजे प्रत्येक वेळेला थांबू शकत नाही. आणि आपण आता स्पीडसुद्धा चांगला पकडला आहे, मेंटेन करतोय. सो जर का आपल्याला तहान लागली तर पाणी प्यायला म्हणून माझ्याकडे एक हायड्रेशन ब्लॅडर आहे, तर ही त्याची ट्यूब आहे आणि मी याने असं पाणी पिऊ शकतो.
आणि हे पाणी पिऊन झालं की याचं परत असं झाकण लावायचं आणि ठेवून द्यायचं याला. मित्रांनो, ते समोर ते डोंगर दिसतोय ना, आणि तिथे एक यू आकाराचा असा मध्ये यू आकार तयार झालाय, तर ते आहे अंकाई टेकडी. म्हणजे मला एक्झॅक्ट माहीत नाही, पण त्या पॉईंटला अंकाई टेकडी असं म्हणतात. मित्रांनो, हे कन्फर्म झालं. मागे आत्ता मला एक बोर्ड दिसला. हा हा जो डोंगर दिसतोय हा ॲक्च्युली अंकाई किल्ला आहे आणि तिथे लेणी पण आहे अंकाईची. म्हणजे मी याची एकदा इंस्टाग्रामवर रील बघितली होती, त्याच्यामुळे मला माहिती आहे. मी कधी गेलेलो नाही आहे. आत्ता बघितलं का काय प्रकार केला आहे एस टीवाल्यांनी. थोडा व्ह्यूजचा आनंद घ्या तुम्ही. मी जरा गाडी हळू चालवतो. हे ना कॅमेऱ्यामध्ये खूप छान रेकॉर्ड होईल असं वाटतंय मला, म्हणून मी ते कॅमेरा ऑन केला आहे. वा, जे मान्सून मान्सूनमध्ये जे वातावरण होतं ना त्याला तोडच नाही आहे. म्हणजे देवानी ना फार सुंदर अशा सृष्टीची निर्मिती करून ठेवलेली आहे. आपल्याला फक्त बाईकवरती त्याचा आनंद घ्यायचा आहे, जो की मी आत्ता घेतोय. वाव, मस्त एकदम. तर आत्ता वाजलेत ऑलमोस्ट दहा आणि मी पोचलो आहे सध्या मनमाडमध्ये. मनमाडमधून धुळेला जाण्यासाठी साधारणपणे अजून मला एक सव्वा तास लागू शकतो. डिस्टन्स ऑलमोस्ट नव्वद किलोमीटर आहे, नव्वद ब्याण्णव किलोमीटर आहे.
बापरे.
नुसते ट्रक्सच दिसत आहेत मला इथे, अजून काही दिसतच नाही आहे. सोलापूर धुळे नॅशनल हायवे. तर आपल्याला इकडनं राईट घ्यायचा आहे आणि सोलापूर धुळे नॅशनल हायवेला लागून बहुतेक आपला स्पीड अजून वाढणार आहे आता. आता तर आपण एकदम चांगल्या स्पीडने आलो आहे.
तर आता आपण इकडनं राईट घेऊन सोलापूर धुळे हायवेला लागणार आहोत आणि धुळे अजून आहे साठ किलोमीटर ऑलमोस्ट. मला वाटलं हायवे मगाशी जसा होता तसाच असेल, पण हा हायवे तर खूप चांगला आहे गाईज. म्हणजे रोडची कंडिशन तर एकदम मस्त वाटते. आरामात इथे गाडी सत्तर ऐंशीच्या स्पीडला चालवू शकतो. मला वाटलं एकदम साधा हायवे असेल, पण नाही, चांगला हायवे हा, मस्त हायवे आहे, स्मूथ आहे एकदम, गाडी चांगली चालते, नीट चालते. आता पुढे गेल्यावरती कळेल मला काय हालत आहे. रस्त्याची तारीफ तर करून झालेली आहे माझी. ओके, ही कुठली नदी आहे काय आयडिया नाही. थांबवूही शकत नाही आपण इथे, कॉज थांबायला जागा नाही आहे, गाडी येऊन घासून जाईल. बराच मोठा लांब पूल होता हा. So finally after riding three hundred and sixteen kilometers मी माझ्या पहिल्या रेस्ट स्पॉटला पोचलो आहे, जो की असेल धुळे. सो धुळ्यामध्ये मी काय करणार आहे, तर सगळ्यात पहिले एक चांगलं ढाबा किंवा हॉटेल बघून जेवण करणार आहे आणि एक तासभर तिथे आराम करणार आहे. त्याच्यानंतर पेट्रोल तर आहे गाडीत, तर पेट्रोल भरायची गरज नाही आहे, पण जर का ऑन the way मला कुठे पेट्रोल पंप दिसला तर मी पेट्रोलसुद्धा फुल करेल. आणि त्याच्यानंतर मला लगेचच पुढे निघणार आहे मी इंदोरला.
सो तीनशे वीस तीनशे वीस किलोमीटर गाडी चालवल्यानंतर मी पहिल्यांदा एक रेस्ट स्टॉप घेतला आहे, जो की आहे धुळ्याच्या पुढे. सो इथे मी जेवण वगैरे करेल. हा एक ढाबा आहे इथे, तुम्ही बघू शकता, मागे बसण्याची वगैरे व्यवस्था इथे, टेबल्स वगैरे आहेत. आणि मी शक्यतो असे ढाबे चूज करतो जिथे जास्ती ट्रक्स वगैरे थांबतात, कॉज इथलं जेवण फ्रेश असतं आणि जे जेवढे जास्ती ट्रक ड्रायव्हर्स इथे थांबतात तेवढं म्हणजे ते अन्न जे असतं ते फ्रेश असतं. सो म्हणून ह्या एक रिझन आहे की मी अशा ढाब्यांवरती जेवण करतो. सो आता मी जास्ती काही ऑर्डर नाही केलेलं, जस्ट एक दाल तडका आणि रोटी ऑर्डर केली आहे. सो ते मी खाईल आणि तिकडनं मी इंदोरला निघेल. तर एकदा मी पेट्रोल भरलं आहे गाडीत, सध्या नव्वद रुपयाचं पेट्रोल बसलं आणि काल रात्री आठशे तीन रुपयाचं पेट्रोल बसलं आणि आत्तापर्यंत गाडी तीनशे सत्तावीस किलोमीटर रनिंग झालेली आहे. तर मी आता म्हणजे जेवणसुद्धा माझं झालेलं आहे, ते पेट्रोल भरून आता आपण इंदोरचा प्रवास कंटिन्यू करणार आहोत. सो मी आता इंदोरला निघतो आहे. सध्या मी पोचलो आहे शिरपूरजवळ. तर शिरपूरच्या अलीकडे एक टोल नाका आहे, तिथे मी चहा प्यायला, कारण की जरा ब्रेक पाहिजे होता थोडासा. कंटिन्युअस ड्रायव्हिंग करत होतो, ऑलमोस्ट शंभर एक किलोमीटर वगैरे चालवलं असेल मी. तर अजून इंदोर आहे दोनशे किलोमीटर इकडनं. आणि चहा प्यायला, चहा मला खूप आवडला, इथला चहा मस्त होता. आणि तिथे असेच एक का काका भेटले होते, ते जरा चौकशी करत होते की कुठे चालला आहे, काय चाललं आहे. मग त्यांना असं असं सगळं सांगितलं, आपला प्लॅनिंग वगैरे काय आहे ते. त्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं. तर अशा सगळ्या आठवणी या प्रवासामध्ये घडत असतात आणि म्हणूनच हा जो प्रवास असतो हा खूप आवडतो मला. आणि सोबत तर काय, आपल्यासोबत रस्ता आहे, आपली बाईक आहे, आपली शाईन आहे आणि असे नजारे आहेत, असा निसर्ग आहे. अजून काय पाहिजे माणसाला आयुष्यामध्ये? बस ह्याच्यातच मी सुखी आहे. गाईज, एवढा मस्त हायवे आहे ना, गाडी कधी सत्तर ऐंशीला जाते कळतच नाही आहे, म्हणजे इतका छान हायवे आहे हा. आणि विचार करा, दोनशे किलोमीटर सगळा रस्ता असाच जायचा आहे मला, पूर्ण स्ट्रेट. नुसती गाडी पळवायची आहे, पळवायची गरजच नाही आहे मला, ऑटोमॅटिक गाडी पळते, कळतच नाही कधी स्पीड वाढतोय आणि कधी आपली गाडी सत्तर ऐंशीला टेकते.
हे केवढे मोठे पवनचक्कीचे पाते असतात. आपल्याला ते लांबून दिसताना एवढे छोटे दिसतात, पण जवळून किती मोठे असतात. आणि ते त्याच्यावरती नेतात ते ट्रेलर पण बघा, त्याची साईज पण बघा, केवढा लांब ट्रेलर येतो. बापरे. मित्रांनो, आत्ताच असे नजारे दिसत आहेत. जेव्हा मी मनालीला वगैरे जाईल किंवा नॉर्थ, जसं जसं नॉर्थ साईडला मी अजून जवळ जाईल तेव्हा काय व्ह्यूज होणार आहेत. म्हणजे मला आता ना राहत नाही आहे की मी कधी एकदा मनालीला पोचतोय असं झालं आहे. कॉज हेच हेच व्ह्यू एवढे भारी दिसत आहेत, मनाली साईडचे व्ह्यू तर काय असतील आत्ता, काय लेवलचं नेचर झालं असेल तिथलं, मला इमॅजिनच नाही होते मी कधी एकदा तिथे पोचतोय असं झालं आहे मला. तर आत्ता मी ज्या पुलावरून चाललो आहे तो नर्मदा नदीवरचा पूल आहे. तुम्ही लेफ्ट साईडला नदी बघू शकता, केवढी मोठी नदी आहे. आणि त्या साईडला सुद्धा एक पूल आहे, तो म्हणजे तिकडनं येण्यासाठी आणि हा इकडनं जाण्यासाठी. खूप छान नजारा आहे हा. तर अजून इंदोर यायला शहाऐंशी किलोमीटर आहेत, साधारणपणे एक तास वीस मिनिट म्हणजे दीड तास वगैरे लागू शकतो आपल्याला जायला. तर मागे मी थोडा वेळ एक ब्रेक घेतला होता, थोडे पाय वगैरे मोकळे केले मी आणि पाय मोकळे करून एक चॉकलेट खाल्लं, थोडीशी भूक लागली होती. सो त्याच्या आधी चहा प्यायला होता. चहा प्यायल्यानंतर सा चहा प्यायला साधारणपणे अडीच वाजता आणि ब्रेक घेतला होता चार वाजता. त्याच्यानंतर कंटिन्यू एक तास झाला मी कर ड्रायव्हिंग करतो आहे आणि आता अजिबात कुठेही थांबणार नाही आहे. आता डायरेक्ट स्ट्रेट इंदोरलाच जाऊन थांबणार आहे डायरेक्ट. वाटेत जे काही असे सीन्स येतील छोटे मोठे ते मी सांगत राहील.
तर आत्ता वाजलेत सव्वा सात आणि मी पोचलो इंदोरमध्ये. सकाळी चार वाजता जी राईड सुरू केली होती तिचा पहिला टप्पा आज इंदोरमध्ये संपला. इंदोरमध्ये एक ओरायन म्हणून हॉटेल आहे, तिथे मी जेवायला बसलो आहे. मसाला राईस ऑर्डर केला आहे. आणि आजच्या राईडमध्ये टोटली खूप मजा आली, खूप भारी सीन्स बघायला मिळाले. आणि आजच्या राईडची एक स्पेशल गोष्ट अशी होती की आज कंटिन्यू म्हणजे जसं मी मुंबई आग्रा हायवेला लागलो तसा कंटिन्यू गाडीचा स्पीड सत्तर ते ऐंशी होता. मी आजपर्यंत आयुष्यात कधीच कंटिन्युअस म्हणजे एक दीड तास दोन तास सत्तर ते ऐंशी या स्पीडला कधीच गाडी चालवलेली नाही आहे, पण आज ते सुद्धा झालं माझ्याकडून. सो आजचा दिवस आणि आजची राईड एकंदरीत टोटली खूप भारी होती. सो आता मी माझं फूड एन्जॉय करतो आहे. तर आजच्या पूर्ण एक टोटल राईडचा जो खर्च होता तो किती आला ते मी सांगतो तुम्हाला. सकाळी मी धुळ्यामध्ये एकदा फक्त डाळ तडका आणि तीन रोट्या खाल्ल्या, त्याचे साठ रुपये झाले. आणि त्याच्यानंतर आत्ता मी इथे मसाला राईस खाल्ला, त्याचे एकशे चाळीस रुपये म्हणजे दोनशे रुपये झाले. मध्ये एका ठिकाणी दहा दहा रुपयाचा चहा प्यायला होता, सो दोनशे दहाच रुपये आजचा टोटल खर्च आहे. बाकी पेट्रोलचा खर्च आपण ट्रिपच्या एंडिंगला काउंट करणार आहोत. तसं मी आत्तापर्यंत दोन वेळा पेट्रोल टाकलं आहे. एकदा सकाळी ट्रिपला निघायच्या आधी म्हणजे सगळ्यात सुरुवातीला आठशे तीन रुपयाचं आणि त्याच्यानंतर आत्ता संध्याकाळी पाचशे नव्वद रुपयाचं पेट्रोल टाकलेलं आहे. सो दोनच वेळा फ्युएल फ्युएलिंग झालेलं आहे आत्तापर्यंत गाडीचं. आणि आपण भेटूया लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. जर का तुम्ही याच्या आधीचा व्लॉग बघितला नसेल, त्याच्यात मी सगळे लडाखची प्रिपरेशन एक्सप्लेन केलेली आहे की आपण कुठल्या कुठल्या गोष्टी कॅरी करायच्यात. सो ते तुम्ही बघा. आत्ता मी थोडासा दमलेलो आहे, एक्झॉस्ट झालेलो आहे पूर्ण, आणि जोपर्यंत जोपर्यंत पोटात काय जाणार नाही तोपर्यंत काय सुचणार नाही आहे. सो पहिलं काहीतरी खाऊन घेतो. तुम्ही पण वाट बघा पुढच्या व्लॉगची. तोपर्यंत तुम्ही बघत राहा निसर्ग मोटो, वाऱ्याच्या तालावर वेगाचा साज.